नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी बनवलेली आहे कोबीची भजी. कांदा बटाट्याची भजी तर आपण नेहमीच खात असतो, पण या पद्धतीनं कोबीची भजी देखील तुम्ही बनवून बघा, खूप छान अशी क्रिस्पी भजी बनतात. चला तर झटपट आपण कृतीला सुरुवात करूया. तर इथे मी एक अर्धा कोबी बारीक असा लांब लांब चिरून घेतलेला आहे आणि या कोबीमध्ये टाकण्यासाठी एक उभा कांदा चिरून घेतला आहे. एकदम पातळ असा कांदा चिरून घ्यायचा आहे, उभ्या स्लाईस करायच्या आहे त्याच्या. त्यानंतर इथे काही कढीपत्त्याची पानं देखील मी बारीक चिरून घेतली आहे. 3-4 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरल्या आहेत आणि भरपूर सारी कोथिंबीर यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता इथे मी 4 मोठे चमचे बेसन पीठ काढून घेतलेलं आहे एका वाटीमध्ये. तर लागेल तसं यामध्ये ते मी वापरणार आहे. 2 चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलं आहे, पाव चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा ओवा टाकून घेतला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. याने भजी खूप छान अशी कुरकुरीत होतात. तर सगळे टाकलेले जिन्नस आधी, सुके जिन्नस आधी मिक्स करून घ्यायचे कोबीमध्ये आणि त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी यामध्ये टाकून घ्यायचे, कारण कोबीचं आणि कांद्याचं देखील पाणी सुटत असतं, त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. आपल्याला याचं पातळ असं बॅटर नाही बनवायचं आहे, अगदी घट्टसरच याचं आपल्याला बॅटर बनवायचं आहे. आता इथे आणखी मी बेसन पीठ वापरणार आहे. तर लागेल तसं बेसन पीठ इथे वापरायचं आहे आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी यामध्ये वापरायचं आहे. खूप छान ही भजी बनतात, अगदी कुरकुरीत भजी बनतात. तर इथे आपलं बॅटर मस्त तयार झालेलं आहे भजीचं. एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं, तेल मस्त कडकडीत असं गरम करून घेतलं. तर तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये पाहिजे त्या आकाराची भजी सोडून घ्यायची आणि भजी सोडून घेतल्यानंतर मंद आचेवर ही भजी चांगली कुरकुरीत होत तर तळून घ्यायची आहे. तर इथे एक बाजू छान अशी तळली गेली आहे. आता इथे दुसऱ्या बाजूने देखील ही भजी व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. तर हाय फ्लेमवरती भजी तळायची नाही, नाहीतर तिचा रंग बदलतो, पण भजी ही आतपर्यंत चांगली तळली जात नाही, आतमध्ये पीठ कच्चंच असतं, त्यामुळे मंद आचेवर भजी ही तळून घ्यायची आणि अगदी कुरकुरीत अशी आपली कोबीची भजी या ठिकाणी इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील या पद्धतीनं कोबीची भजी नक्की ट्राय करून बघा आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.